काढायला माझा नवरा तुमच्या पदाधिकारी आशिष साबळेनी जे सांगितलं अमोल मिटकरीला मारताना की अमोल मिटकरी तुला आम्ही मर्दांगी दाखवतो त्यावर माझं वक्तव्य आहे की ती मर्दांगी घरी दाखवावी आणि कर्ण दुबळे तुला माझ्या नवऱ्याची मर्दांगी बघायला माझा नवरा तुझ्या घरी सांगायला नाही आला की तुम्हाला मर्दांगी दाखवतो अरे पदाधिकारी आहात राजकीय आहात का कोण आहात गुन्हेगारी मारामारी मनसेचा कोण कर्ण दुबळे म्हणून पदाधिकारी एका कार्यकर्ता वाटेवर जे आहेत तर कर्ण दुबळे भाऊ आपल्याला बोलायची भाषा चांगली आहे का काय बोलतोय काय नाही आणि आपण कशा व्यक्त वक्तव्य वक्त करतोय ना तर आधी जरा जाणून घेतू की काय बोलतोय ते माझ्या नवऱ्याची मर्दांगी काढायला माझा नवरा तुमच्या पदाधिकारी आशिष साबळेनी जे सांगितलं अमोल मिटकरीला मारताना की अमोल मिटकरी तुला आम्ही मर्दांगी दाखवतो त्यावर माझं वक्तव्य आहे की ती मर्दांगी घरी दाखवावी आणि कर्ण दुबळे तुला माझ्या नवऱ्याची मर्दांगी बघायला माझा नवरा तुझ्या घरी सांगायला नाही आला की तुम्हाला मर्दांगी दाखवतो अरे पदाधिकारी आहात राजकीय आहात का कोण आहात गुन्हेगारी मारामारी वाईट शब्द बोलणे अश्लील बोलणे लाच तरी वाटते ना रे तुला आणि मुळामध्ये हा वाद जिथं सुरू झाला जर माननीय अजितदादांवर तुम्ही टीका करत असाल त्या टीकेला प्रत्युत्तर तुम्हाला दिलं आणि तुम्ही सांगणार की तुमचे तुमचे कपडे भाडू तुम्हाला चोप दू पुन्हा सांगते नीट माहिती घे कर्ण दुबळ्या नीट आणि तुला वाटत असेल की माता भगिनी मी एकदम तुला जाईल म्हणे लाजेल म्हणे माझ्या नवऱ्याची मर्दांगी तुला बघायचीच असेल तर तुझ्या घरी मी पाठवेल कारण का तुला इच्छा आहे तुम्ही सतावून येऊन म्हणलेला आहात मनसेवाले की आमची मर्दांगी दाखवतो त्याला ते उत्तर होत की तुझी मर्दांगी तुमची मर्दांगी घरी दाखवायची आणि एक जरी वाईट शब्दाने अश्लील बोलला तुला जसा तसा घोडा लाईल दुबळे भाषा नीट वापरायची तुमच्या बापाची मक्तेदारी नाही आणि जर तू इतर, इतर महिलांशी बोलताना बोलत असशील तर तुझ्या घरातल्या महिलांना बोलायला तुझ्या घरी येऊन बोलायला कमी करणार नाही एवढं याद राखायचं भाषा नीट स्वतः नागडो व्हायचं लोकांसमोर आणि मग सांगायचं की ना तुमच्या आम्ही नागडे नाही झालोत आम्हाला नका शिकू हे धंदे नाही शिकवायचे कळलं ज्या टीका सहन होत नसतील तर टीका करायचं नाही आणि मारायची धमकी चोपायची धमकी हात उघडून तर दाखवा हात उघडून दाखवा हात नाही तोडले ना तर तो या जिजाऊची लेख सांगणार नाही या रमाईची लेख सांगणार नाही या झाशीच्या राणीची लेख सांगणार नाही या आहिल्या मातेची लेख सांगणार नाही भाषा नीट वापरायची कर्ण दुबळे दुबळे का तू दिन दुबळे काय तू तुला लाज वाटली पाहिजे आणि तुला लेज मारामारी करायची ना ये आखाडत बघू कुणाची गुन्हेगारी किती आहे आणि काय आहे ते अति झालं कळत नाही काय नाही राजकारणात आत लोकांच्या विकासाची कामं सोडली आणि चोपस देऊन मारस देऊ सांग ना मग सांगायचं दुसऱ्याच्या नेत्यांना नाही टीका करायची आणि टीका केली तर सहन करायची मारायची भाषा करू नको आता आमच्या नेत्यांवर चुकीची भाषा वापरली तर आम्ही पण गोळ्या घालू जा तुला सांगतो गुन्हेगारी काय ते लायकीत राहायचं पुन्हा सांगते आम्ही राजकीय भाषेत शैलीत बोलतोय तर राजकीय भाषेतच हे घ्यायचं आणि तुला माझ्या नवऱ्याची मर्दांगी बघायची तुझ्या घरी पाठवते तुला हवसे माझा नवरा नाही माझी मर्दांगी दाखवू का म्हणून तोंड वगैरे करून बोलतोय तोंड फुटीये की तोंडाला कीड लागलेली तुझं थोडं नुसतं बोमल सुटलंय लाज वाटली पाहिजे अरे मनसे कार्यकर्ते असे नव्हते काही तोंडालाही बोलायचं काय बाबाची मागते झाली तुमच्या बोलायचं नाही वाईट बोलला तर तुला पळू पळू मारील लक्षात ठेव रुपाली पाटील तू आणि मी तुझी बहीण नाही अर्थ वेलकम येतय कोण तुझ्याकडे मूर्ख माणूस काही वेळ बडबड करतोय आखलेचा आक, ना पत्ता ना बोलायचं भान राजकारण आहे का गुन्हेगारीची पार्श्वभूमीची भाषा आहे काय लँग्वेज वापरतो कर्ण दुबळे कातला दुबळे फुगळे लायकीत राहावर का परत सांगते तुला ज्याच्यावर वक्तव्य करतो ते वक्तव्य काय आधी माहिती घ्यायची तुझा पुण्यातला आशिष साबळे बोलला तर त्याला सांग बोललेली आहे तुझी मर्दांगी तुझी मर्दांगी मला तोंडातच गटार वाटाना दिसली तुझ्या काय मर्दांगीला आम्ही मर्दांगी बघत नसतो आणि मर्दानी बनत असतो लक्षात ठेव